Three cheers खाऊन तर पहामध्ये आज आपण ताईसोबत करणार आहोत आणखीन एक तिखट पदार्थ. ताई, कोणता आहे हा पदार्थ? कारण घमघमाट सुटलाय.
हे digestive drink आहे, कैरीची कढी.
बर. कैरीची कढी.
सोलकढी ऐकून माहित असेल, हा सोलकढीचाच प्रकार आहे, पण ह्याला सोल म्हणजे कोकम वापरण्याऐवजी कैरी वापरलेली आहे.
बर बर अच्छा.
आणि ही कोकणात नॉर्मली असं हेवी जेवण वगैरे झालं की digestive drink म्हणून प्यायली जाते.
ओके ओके सो ही कैरीची कढी कशी करायची ते आपण पाहू, पण ते बघण्याआधी चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि म महत्त्वाचं म्हणजे ही कढी प्यायल्यावर निवांत व्हा.
कैरीच्या कढीसाठी लागणार आहे खोबरं, म्हणजे ओला नारळ लागतो, एक वाटी भरून वरपर्यंत घेतलाय.
अच्छा.
ओल्या मिरच्या, कोथिंबीर, आलं थोडंसं, कैरी आणि लसूण.
हम्म.
खोबरं घेतलंय आपण मोठा बाऊल भरून, त्याच्यामध्ये हे सगळे जिन्नस टाकायचे आहेत. कोथिंबीर आहे, ही कैरी आहे सालं काढून तुकडे केलेली, मिरच्या आहेत, लसूण आहे आणि आलं आहे. आणि याच्यामध्ये खोबऱ्याच्या साधारण दीडपट पाणी घालायचं असतं, म्हणजे सोलकढीची जी कन्सिस्टन्सी आणि थिकनेस आहे तो मेंटेन राहतो. आता हे फिरवून घ्यायचं आणि आपण हे पटकन गाळून घेणार आहोत. आपण आता हे गाळून घेणार आहोत. हा जो नारळाचा चोथा आलेला आहे तो मिक्सरमध्ये परत घालून थोडंसं पाणी घालून परत फिरवून घ्यायचंय. थोडंसं पाणी घालून हे परत फिरवून घेतलेलं आहे. परत एकदा गाळून घेते.
चवीनुसार त्याच्यात मीठ घालायचं आहे आणि ही कढी मिक्स करून घ्यायची. गणपतीत सगळं गोडधोड खाऊन पोट भरल्यानंतर हे digestive drink पिऊन पहा, कैरीची कढी.
येस, सो कैरीची कढी छान तयार आहे. तुम्ही बघितली ती कशी केली आहे, मस्त आहे. तुम्ही पिऊन बघते. हा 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 म्हणजे कैरीचा एक छान त्याला स्वाद आहे आणि सुंदर झाली आहे. म्हणजे नारळाचं नारळाचं दूध, आलं लसणाची पेस्ट, मिरचीची मिरचीचा ठेचा, ह्या सगळ्याचं एक छान कॉम्बिनेशन होऊन ती कढी अप्रतिम झाली आहे आणि मजा येते प्यायला.
दूध.
म्हणजे खरंच हे digestive drink आहे. तुम्हाला आमचे एपिसोड कसे वाटले हे नक्की सांगा आणि ही कैरीची कढी मात्र नक्की करा. आता कैरी बाजारात नेहमी उपलब्ध आहे, त्यामुळे ही कढी तुम्हाला नक्की करता येईल. Thank you प्रतिभाताई, तुम्ही माझ्या चॅनलमध्ये सहभागी झालात आणि खाऊन तर पाहासाठी एवढे पाच वेगवेगळे प्रकार दाखवलेत. कैरीची कढी तर फारच अप्रतिम, पण सगळेच पदार्थ फार छान होते. पुन्हा एकदा thank you so much. आपण पुन्हा भेटतच राहू. तोपर्यंत three cheers. Video like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.